नमस्कार मी शिवाजी कांबळे एस के न्यूज लातूर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांमध्ये नेमकं काय ठरलं त्यांनी कोणतं आश्वासन दिलं कोकाटींचा राजीनामा घेणार का हल्लेखोरांवर कठोर कारवाई होणार का या प्रश्नांची उत्तरे आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांच्या दरम्यान पुण्यातील सर्किट हाऊस येथे झालेल्या बैठकीत मिळाली नेमके अजितदादा पवार हे काय म्हणाले कोणतं आश्वासन त्यांनी विजय घाडगे यांना दिलं ते प्रत्यक्ष विजय घाडगे यांच्या तोंडूनच आपण ऐकूयात अजित दादा पवार यांच्यासोबत माझी बैठक झाली आता माझ्यासोबत माझं शिष्टमंडळ त्या ठिकाणी होत शिष्टमंडळासोबत दादांनी चर्चा केली आमचं म्हणणं पहिला प्रश्न आमचा असा होता की दादा आमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला आमची काय चूक होती हा आम्ही दादाला प्रश्न विचारला दादानी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे त्याच दिवशी मी ऍक्शन घेतले म्हणून त्यांनी मला सांगितलं त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकले अशा पद्धतीचं दादानी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं दुसरा विषय होता यांना निवेदन दिलं निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण झाली आणि मारहाणीनंतर आम्हाला पोलिसांनी लातूर पोलिसांनी मदत केली नाही किरकोळ गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्या लोकांना पहाटे जामीन दिला जातो पहाटे आठ पहाटेच जामीन त्या ठिकाणी दिला जातो यावरही आम्ही शंका शंकादा उपस्थित केली त्यावेळेस दादानी तात्काळ लातूर एसपींना फोन केला आमच्या समोर आणि फोनवरती सांगितलं त्या छावाच्या कार्यकर्त्यांना ज्या लोकांनी मारले त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे तो स्वपक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो त्याचा विचार करू नका कारण ये या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही दादानी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आता उदय मिल इथे गेल्याच्या नंतर लातूर एसपींना भेटणार आहे आणि लातूर एसपींनी पण दादांना सांगितले की त्यांचा पूर्वनी जबाब मी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करू अशा पद्धतीचं लातूरिक बाबतीत अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या अशी आम्ही मागणी अजित दादांना यावेळी केली त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय मला मंगळवारपर्यंत वेळ द्या काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे असंही त्यांनी त्यावेळेस ते शब्द वापरलेला आहे त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू जर मंगळवारपर्यंत था, माणिकराव कोकाटींचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजित दादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत